हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत snacks recipe. तर एकदम कडाक्याची थंडी पडते आणि मार्केटमध्ये ना मस्त असा हिरवागार मटर मिळतोय. तर आज आपण ना मटरपासून स्नॅक्स बनवणार आहोत. जोपर्यंत मटर सीझन गेलेला नाही, एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर इथे बघा गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्याच्यात पाणी आहे आणि त्याच्यामध्ये ना अर्धा वाटी इतके हिरवे मटर ॲड करायचे आहेत आणि त्यांना 4-5 मिनिटांसाठी बॉईल करायचं आहे. मटर बॉईल होते तोपर्यंत इकडे सिंपलसा मसाला तयार करूया. मिक्सरच्या पॉटमध्ये 3 हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आहेत. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. 1 चमचा धने ॲड करायचा आहे आणि 1 चमचा सोप ॲड केलेली आहे. आता हे आपल्याला जाडसर मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर बघा छान असा जाडसर मसाला वाटून घेतलेला आहे. तर मसाला रेडी आहे. लगेच आपण ना स्टफिंग तयार करून घेऊया. तर गॅस ऑन केलेला आहे, त्याच्यावर पॅन ठेवायचा आहे. साईडला आपले मटरसुद्धा बॉईल होते. पॅनमध्ये 1.5 चमचा इतकं तेल ॲड करायचं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण जो वाटून घेतलेला हिरवा वाटण आहे, मिरची पेस्ट, ते आता आपल्याला या तेलामध्ये टाकून ना 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची, नाहीतर पटकन बुडायला लागण्याचे चान्सेस असतात. तर मीडियम गॅसवरच आपल्याला 1-2 मिनिटं याला असंच परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला घरगुती मसाले ॲड करायचे आहेत. तर हलकंसं इथे मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण रेग्युलर मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद ॲड करायची आहे, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा मिरची पावडर, पाव चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. आता परत आपल्याला 1-2 मिनिटं असंच याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा छान असं 1 मिनिटापर्यंत त्याला मी परतून घेतलेला आहे आणि मसाला इथे छान भाजला आहे. आता याच्यामध्ये ना आपल्याला बॉईल केलेले बटाटे ॲड करायचे आहेत. तर इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत, छोट्या साईजचे आहेत, त्यासाठी इथे मी 4 बटाटे बॉईल करून घेतले आहेत. तर रफली हाताने मॅश करूनच आपल्याला बटाटे ॲड करायचे आहेत, एकदम बारीक पण करायचं नाही. अशा प्रकारे एकदम रफली इथे मॅश करून ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी 4ही बटाटे ॲड करून घेतलेले आहेत. आता ना याच्यामध्ये आपण जे बॉईल करून घेतलेले मटर आहे ना, त्याच्यातलं पाणी काढून घेऊया आणि ते सुद्धा आपल्याला इथे ॲड करायचं आहे. वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली अर्धा वाटी इतकी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. 2-4 मिनिटापर्यंत असंच आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत पूर्णपणे मटर मॅश होत नाही तोपर्यंत त्याला छान मॅश करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेला आपण मटर बॉईल करतो की नाही, त्याला एकदम सॉफ्ट होईपर्यंत बॉईल करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मटर ना इझिली इथे मॅश होतील. जर तुमचे मटर व्यवस्थित शिजले नसतील ना, तर तुमच्याकडे जर एखादे पोटॅटो मॅशर असेल ना, त्याच्याने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. पण शक्यतो बॉईल करत असताना जास्त वेळ शिजवून घ्यायचं, एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. आणि इथे बघा तुम्ही छानपैकी इथे मी मॅश करून घेतलेले आहे. पूर्णपणे मॅश झालेले नाही आहेत, थोडे थोडे त्याच्यामध्ये दिसत आहेच आणि तसेच आपल्याला इथे मॅश करून घ्यायचं आहे. एकदम जास्त पण पिठासारखं मॅश करून घ्यायचं नाही आहे. अशा प्रकारे रफली इथे मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे आपला आलूचा जो सारण आहे किंवा स्टफिंग आहे ती तयार झालेली आहे. आता लगेच पीठ लावून घेऊया.
तर सगळ्यात आधी ना आपल्याला इथे एक मोठ्या साईजचा बाउल घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 1 कप इतकं मैदा ॲड करायचा आहे. तुम्ही मैदाऐवजी गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. गव्हाच्या पिठाने सुद्धा खूप छान स्नॅक्स बनतात. आणि थोडंसं पाव चमचा इतकं चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि एक मोठा चमचा किंवा 1 टेबलस्पून इतकं आपल्याला तेल ॲड करून घ्यायचं आहे. आधी आपल्याला पिठाला छान या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं हाताने. तर बघा, पिठाला मी छान तेलामध्ये आधी मिक्स केलेला आहे आणि त्याचा गोळा पण बनतोय. हातामध्ये मुठ्ठी बांधून बघायची, छान मुठ्ठी बांधली गेली, गोळा तयार झाला की त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आणि सॉफ्ट असा इथे आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. ज्यावेळेला आपण पीठ मळतो की नाही त्यावेळेला थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि खूप हार्डही नाही किंवा खूप जास्त सॉफ्टही पीठ लावायचं नाही. जसं आपला रेग्युलर पोळीचं पीठ असतो की नाही तसंच पीठ लावायचं. जर पीठ आपण एकदम हार्ड लावून घेणार ना तर आपल्याला पोळ्या लाटता येणार नाही व्यवस्थित, कारण हा मैद्याचा पीठ असल्यामुळे पोळी लाटायला थोडासा त्रास होतो. त्यासाठी सॉफ्ट असा पीठ लावून घ्यायचा आहे. पीठ बाजूला ठेवून घेऊया. तोपर्यंत आपण इकडे एक साठा तयार करूया. तर एका वाटीमध्ये 2 चमचा इतकं मैदा ॲड करायचा आहे आणि 1.5 चमचा इतकं तूप ॲड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. छान असा साठा तयार करून घ्यायचा आहे, कारण या साठ्याने जे आपले लेयर्स निघणार आहेत ना स्नॅक्सचे ते याच्यामुळेच निघणार आहे. त्यासाठी आपल्याला हा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे साठा तयार आहे. लगेच आपण पीठसुद्धा बघून घेऊया. आता ना आपल्याला थोडंसं याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. बघा, हाताने सॉफ्ट करून घ्यायचं. आधी थोडंसं सॉफ्ट करून घेते, त्याच्यानंतर ना आपल्याला लगेच याला ना रोल करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे छान असा लांब रोल करून घ्यायचा आहे. एकदम जास्त पातळही नाही आणि खूप जास्त मोठंही करायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला इथे रोल करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याला ना इक्वल साईजमध्ये आपल्याला इथं कट करून घ्यायचं आहे. इक्वल पेढ्यामध्ये कट करायचं आहे, म्हणजे एका साईजच्या आपल्याला इथे पोळ्या लाटता येतील. अशा प्रकारे इथे आपल्याला कट लावायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला याला छान असा पेढा बनवून घ्यायचा आहे. छान छोटे छोटे याचे ना गोळे तयार करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. अशा प्रकारे एकाच वेळेला असे पेढे कट करून घेतल्याने एकतर पोळी आपली एका साईजची आणि एकसारखे गोळे तयार होतात आणि पोळ्यासुद्धा एकासारखे एका साईजचे तयार होतात. त्यासाठी ते मी एकाच वेळेला सगळे पेढे कट करून घेतलेला आहे आणि सगळे पेढेसुद्धा इथे बनवून ठेवून घेतला आहे. आता लगेच आपण इथे पोळ्या बनवून घेऊया. तर थोडंसं सुक्कं पीठ लावायचं आहे, त्याच्यानंतर त्याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर मी इथे ना सगळ्या पोळ्या एकाच वेळेला बनवून घेणार आहे. ज्यावेळेला चिपकत असते ना त्यावेळेला थोडं थोडं पीठ टाकत जायचं आणि इथे पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर पोळी आपल्याला खूप मोठी लाटायची नाही, कारण आपल्याला परत नंतर एकदा लाटून घ्यायचं आहे पोळ्याला. तर आता सध्या तर आपण इथे छोटे छोटे जसे पुऱ्या असते ना, पुऱ्यापेक्षा थोडीशी मोठ्या साईजची इथे पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे बघा, इथे एक मी पोळी लाटून घेतलेली आहे. अजून एक पोळी लाटून दाखवते. तर एक पेढा घ्यायचा, थोडंसं सुक्कं पीठ लावायचं आणि आता याला लाटून घ्यायचं अशा प्रकारे. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही अशी पोळी इथे लाटायची आहे. म्हणजे एकदम मोठी लाटायची नाही आणि एकदम छोटी पण लाटायची नाही, पुरीपेक्षा थोडीशी मोठ्या साईजची लाटून घ्यायची आपल्याला.
जेवढ्या साईजचे फुलके असतात की नाही, जसे फुलके आपण छोटे छोटे बनवतो त्या साईजचे आपल्याला इथं छोटे छोटे असे पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी तुम्हाला 2 पोळ्या लाटून दाखवल्या आहेत. तसेच आपल्याला एक एक करून सगळ्या पोळ्या इथे लाटून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे मी सगळ्या पोळ्या लाटून घेतलेल्या आहे. खूप मोठ्या नाही किंवा खूप छोट्याही नाही, अशा छान आकाराच्या पोळ्या इथे लाटून घेतलेल्या आहे. पुरीच्या आकाराच्या, पुरीपेक्षा थोड्याशा मोठ्या असतील. तर बघा इथे मी अर्धे सेपरेट करून घेते आणि अर्ध्याला आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. तर अर्धे आपण बाजूला ठेवून घेऊया. आणि सगळ्यात आधी तर आपल्याला इथे एक पोळी घ्यायची आहे. इथे मी चार पोळीची एक पोळी तयार करून घेणार आहे. तर एका पोळीला आपल्याला अशा प्रकारे आधी साठा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरून दुसरी पोळी ठेवायची. आता आपल्याला त्याच्यावर सुद्धा भरपूर सारा साठा लावायचा आहे. साठा लावल्याने ना खूप जास्त असे लेयर्स निघतात, एकदम कुरकुरे खुसखुशीत असे आपले स्नॅक्स बनतात. बघा इथे सगळीकडे मी इव्हनमध्ये साठा लावून घेतलेला आहे. आता ही तिसरी पोळी सुद्धा त्याच्यावर ठेवून घ्यायची आहे. आणि बघा सगळीकडे परत भरपूर सारा इथे मी साठा लावलेला आहे. आता जी आपली ही चौथी पोळी आहे ना ती सुद्धा आपल्याला याच्यावरून ठेवून घ्यायची आहे. आणि याच्यावरून आपल्याला साठा लावायचा नाहीये, पीठ लावून आपल्याला या पोळीला मोठी लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक आपला जो साठा लावलेली सगळी मोठी पोळी आहे ना ती तयार करून घेतलेली आहे. आणि ही दुसरी पोळी सुद्धा साठा लावून इथे मी तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची, दुसरी पोळी आपण नंतर लाटून घेऊया. आधी आपण एक पोळीला लाटून घेऊया, ही पोळी आपण साईडला करून घेऊया. दोन्ही पोळ्या इथे मी साठा लावून रेडी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या पोळीला, ही पोळी नाहीये, मी एकावर एक सगळ्या पोळ्या ठेवून घेतलेल्या आहे आणि आता याला लाटून मोठी पोळी तयार करून घेणार आहे. ही पोळी चिपकत असताना थोडं थोडं कोरडं वरून सुक्कं पीठ लावत जायचं आणि पोळी शक्यतो जेवढी पातळ लाटू शकता तुम्ही तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी किती पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. एकदम पातळ पोळी आपल्याला इथे लाटून घ्यायची, म्हणजे आपले लेयर्स पण जेवढेच पातळ निघतील आणि खूपच कुरकुरी अशी आपला हा स्नॅक्स बनवून तयार होईल. पोळी लाटून तयार आहे बघा. अशा प्रकारे पोळी मोठी लाटून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला असे कट करून घ्यायचे साईडनं कॉर्नरने आणि स्क्वेअरमध्ये त्याला कट लावायचा आहे अशा प्रकारे. तर मी कट लावून घेतलेला आहे, जो एक्स्ट्राचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा परत आपल्याला स्क्वेअरमध्ये याला कट करून घ्यायचा आहे आणि इथे सुद्धा एक्स्ट्रा निघलेला आहे तो सुद्धा इथे मी काढून घेतला आहे. आता लगेच ना आपण जी स्टफिंग बनवलेली आहे ती आपल्याला भरून घ्यायची आहे. त्याआधी कॉर्नरने असं पाणी लावून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ज्यावेळेला आपण हे फोल्ड करू ना त्यावेळेला हा व्यवस्थित चिकटेल आणि तेलामध्ये टाकल्यानंतर फुटणार नाही. त्यासाठी आपल्याला चारही बाजूनी व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये ना आपल्याला अर्धा अर्धा चमचा इतकी स्टफिंग भरून घ्यायची आहे. तर बघा इथे एकाच वेळेला मी सगळ्यामध्ये स्टफिंग भरून घेतलेली आहे.
तर इथे तुम्ही बघा सगळी स्टफिंग भरून झालेली आहे. आता लगेच आपण फ्लावर तयार करून घेऊया. तुम्ही ना इथे कोणत्याही शेपमध्ये बनवून घेऊ शकता, पण इथे मी फ्लावर शेपमध्ये बनवून दाखवणार आहे. एकदम सिंपल आहे. सगळ्यात आधी ना आपल्याला दोन्ही साईड उचलायचं आहे आणि अशा प्रकारे इथे चिपकवून घ्यायचं अशा. त्यानंतर दुसरं कॉर्नर घ्यायचं बघा आणि अशा प्रकारे साईडनं त्याला चिपकवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ना सरळ आपल्याला बाजूचा कॉर्नरसुद्धा घ्यायचं आणि त्यानंतर बाजूचे दोन्ही कॉर्नर त्याला अशा प्रकारे चिपकून घ्यायचं आहे. मला व्यवस्थित एक्सप्लेन करता येत नसेल पण मी व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही तिथून व्यवस्थित नीट बघा आणि त्याच्यानंतर एकदा ट्राय करून बघा. इथे आपला एक फ्लावर बनवून तयार झालेला आहे. ज्यावेळेला आपण हा फ्राय करू ना त्यावेळेला याचे पूर्ण भरपूर सारे लेयर्स निघतात, म्हणून इथे व्यवस्थित त्याला चिपकवून घ्या, नाहीतर तेलामध्ये गेल्यानंतर हा फुटू पण शकतो. तर इथे मी एक फ्लावर बनवून घेतलेला आहे. आता लगेच दुसरा सुद्धा एक बनवून दाखवते तुम्हाला व्यवस्थित. अशा प्रकारे दोन्ही कॉर्नर उचलायचं, चिपकून घ्यायचं, त्यानंतर एका साईडचं कॉर्नर घ्यायचं आणि त्यानंतर एका साईडनंच त्याला व्यवस्थित चिकटून घ्यायचं अशा प्रकारे. त्यानंतर साईडनं पण घ्यायचं आणि दोन्ही साईडनं त्याला दोन्ही कॉर्नर व्यवस्थित इथे चिपकून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी तुम्हाला दुसरा सुद्धा फ्लावर बनवून दाखवलेला आहे. व्यवस्थित इथे मी समजून दाखवलेला आहे तुम्हाला. आणि असेच आता एक एक करून आपल्याला सगळे फ्लावर इथे बनवून घ्यायचं आहे. दुसरा फ्लावर सुद्धा रेडी झालेला आहे. तसंच मी एक एक करून सगळे फ्लावर इथे रेडी करून घेतलेला आहे. खूप इझी आहे हा स्नॅक्स बनवणं. एकदम तुम्ही 5 ते 10 मिनिटांमध्ये हा पूर्ण स्नॅक्स बनवू शकता, एवढं सोपं आहे. तर बघा इथे मी कढईमध्ये तेल तापण्याकरिता ठेवलेलं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, तेल हलकं कोमट, जसं आपण समोसे तळतो की नाही तसं कोमट तेल करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे बनवून घेतलेले फ्लावर्स आहेत ना ते ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच्या लगेच त्याला पलटवायचं नाही, 2-3 मिनटं असंच त्याला मीडियम गॅसवर छान थोडंसं फुलू द्यायचं आहे. त्यानंतर हलक्या हाताने त्याला मी असं फिरवून घ्यायचं आहे फक्त त्याला. आणि त्यानंतर परत आपल्याला याला जोपर्यंत छान असा गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. कंटिन्युअसली याला ढवळत राहायचं नाही किंवा फिरवत राहायचं नाही, कारण हे खूप जास्त कुरकुरे असतात, एकदमच नाजूक असतात, त्यासाठी जास्त ढवळत बसायचं नाही. फक्त याला हलक्या हाताने चमचने बघा अशा प्रकारे थोडंसं मिक्स करत जायचं, म्हणजे फिरवत जायचं आणि त्यानंतर त्याला असंच तळून घ्यायचं आहे. तर इथे छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि मस्त असे कुरकुरे आपले इथे स्नॅक्स बनवून तयार झालेला आहे. आता हे प्लेटमध्ये आपण बाजूला काढून घेऊया. याच्यापेक्षा डार्क पण करायचं नाही, कारण हे खूप जास्त डार्क आणि छान असे गोल्डन झालेले आहेत, एकदम कुरकुरे असे. एकदमच लाल झाले की ते दिसायला छान दिसणार नाही. तर इथे आपले फ्लावर स्नॅक्स बनवून तयार झाले आहेत. हे बघा, ही दुसरी जी बॅच होती की नाही, दुसरीवाली पोळी जी आपण साटा लावून तयार केलेली आहे ती सुद्धा इथे मी लाटून तयार करून घेतलेली आहे. आणि एक एक करून ना दोन्ही बॅच इथे मी फ्राय करून घेतलेले आहे. आपले स्नॅक्स इथे तयार झाले आहेत. कशी वाटली तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवाज ऐकून घ्या एकदा.
बघा किती क्रिस्पी आहे ना, एकदम कुरकुरा असा हा स्नॅक्स बनवून इथे तयार झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा.